नमस्कार मित्रांनो, लाईव्हवरती हार्दिक स्वागत सर्वांचं, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. तर बघूया आज कोण घेते एक नंबर लाईव्हवरती. तर धन्यवाद सर्वांना, सर्वांना रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय मल्हार. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांचं, सर्व यूट्यूब फॅमिलीचं, सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बोला सर्वांनी.
तर एक लाईक भेटलेले आहे. कोणी लाईक केले बघू, कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपले गुरुदास सिंग नाव आलेले आहे. गुरुदास दादा नमस्कार, नमस्कार. कैसे हो बोलिए आप आप कहाँ से भैया, कहाँ से दादाजी आपने भैया कहाँ से बात कर रहे हैं आप बोलिए, आपका गांव का नाम बोलिए. हम महाराष्ट्र से संगमनेर जिला अहमदनगर से बात कर रहे हैं भैया. तो आप कहाँ से हो बताओ, आपका नाम क्या है? आपका नाम गौरव दास सिंह है. तो आप कहाँ से बात कर रहे हैं बताओ. हम बोल रहे हैं महाराष्ट्र. और गौरव गुरुदास भैया बोल रहे हैं हम दिल्ली से. तो दिल्ली से आपके महाराष्ट्र में हम आपका स्वागत करते हैं भैया. तो हम महाराष्ट्र से है. हम जो आपको आप बोलते हैं बकरी तो भेड़िया बोलते हैं ना, तो हम भेड़िया का आते हैं. तो ये देखो हमारा महाराष्ट्र का ऐसा नज़ारा है, हम भेड़िया पालन वाले हैं. तो देखो इधर हमारी भेड़िया चल रही है. तो हम है लाइव, लाइव में आपका हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक प्रणाम. तो भैया बताओ आपने यहाँ का क्या चल रहा है, आप क्या बिजनेस करते हो आप बताइए. तो हम देखो महाराष्ट्र से बात कर रहे हैं. और अभी स्वप्निल भैया, स्वप्निल भैया आलेले आहेत, स्वप्नील गिलबिले. तर गिलबिले दादा नमस्कार, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन दादा. लाईव्हवरती तुमचं रामकृष्ण हरी तुम्हाला. तर स्वप्नील भैया दादा तुम्ही कुठून बोलताय? स्वप्नील दादा म्हणत आहे हाय हाय भीम, हम भी महाराष्ट्र से है. स्वप्नील भैया महाराष्ट्रातून कुठून बोलताय तुम्ही सांगा. आणि आपले कारभारी दादा आलेले आहेत. तर कारभारी दादा चं चॅनल आहे, कारभारी दादांनी चॅनलचं नाव ठेवलेलं आहे मेंढपाळ धनगर एकशे आठ. तर हाय दादा नमस्कार, तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि कारभारी दादा बघा मी असं मेंढ्या चारीत आहे आणि बोलत आहे, लाईव्ह चालू आहे आपली. तर बघा आता मेंढ्या काय तिकडं पलीकडं वावरात पांगल्यात आणि मी आहे इथं शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या झाडाखाली उभं राहून लाईव्ह घेत आहे. आणि आपले गुरुदास भाई, गुरुदास भैया बोलते हैं भाई army I am I am job army में जॉब करता हूँ. तो भैया बहुत अच्छा है, आर्मी में जॉब करना भी बहुत अच्छा काम है. जो आर्मी में कोई भी जॉब नहीं कर सकता, जिसकी जिसका दिल बहुत हेवी होता है वही आर्मी में जॉब कर सकता है. तो भैया आप आर्मी में जॉब करते हैं, आपके लिए जय जय जवान जय किसान.
आपकी सेहत अच्छी रहे, हम ये ईश्वर के चरण में ऐसी प्रार्थना है. आणि स्वप्नील भाऊ म्हणत आहे बीड. तर स्वप्नील भाऊ, तुम्हाला धन्यवाद, हार्दिक अभिनंदन पाहताय तुम्ही. आणि आपले पंकज दादा आलेले आहेत. पंकज दादा म्हणत आहे, कारभारी भाऊ नमस्कार. तर पंकज दादा, तुमचं लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि भालेराव दादा आलेले आहेत. भालेराव दादा म्हणत आहे जय शिवराय. ते जय शिवराय, जय शिवराय भालेराव दादा, तुमचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. भालेराव दादा बोला, काय चालू आहे? आणि स्वप्नील भाऊ, बीडवरून तुम्ही कसं काय आहेत, बरे आहेत ना? आणि आपले गुरुदास भाऊ म्हणत आहे, गुरुदास भैया बोल रहे हैं thanks भाई. तो thanks गुरु भैया, गुरुदास भैया, thanks बोलने की कुछ ज़रूरत नहीं. हम भी महाराष्ट्र से है. हमें आर्मी बहुत पसंद है, आर्मी के लोग, आर्मी के जवान बहुत पसंद है भैया. जो जिसका दिल बहुत दिलदार होता है वही भी आर्मी का आर्मी का जॉब कर सकता है. आर्मी का जॉब बोले तो जॉब वो नहीं हो सकता है, वो वो देश सेवा होती है. मैं तो ऐसा ही बोलता है, आर्मी आर्मी में जो देश सेवा करता है उसको जॉब नहीं बोलना चाहिए. वो खाली देश सेवा करता है और देश सेवा करने से कोई बड़ी सेवा कौन सी नहीं है. तो भैया, तुम्हारे लिए बहुत शुभकामनाएं तुम्हारे सर्विस के लिए और सर्विस तुम्हारे सर्विस पर बहुत हम जिक्र करते हैं भैया. बहुत अच्छा काम करते हैं तुम, तो तुमको एक बार फिर से सलाम करते हैं भैया. तुम्हारे जो देशभक्ति है, तुम देश सेवा कर रहे हैं, उसको हम एक बार सब लाईव्ह मेंबर सब सलाम करते हैं. तो बघा, हे सर्वजण सर्वजणांना सांगतो लाईव्ह मेंबरांना, हे गुरुदास सिंग भैया आहेत, ते आर्मीमधले आहेत आणि ते दिल्लीला सध्या दिल्ली त्यांची पोस्ट दिल्लीमध्ये आहे आणि ते एक जवान आहेत. तर सर्वांनी त्यांना एकदा सलाम करू, सर्वांनी त्यांना नमस्कार करू. तर बोला सर्वांनी. आणि लक्ष्मीताईंचं आगमन झालेलं आहे. लक्ष्मीताई म्हणत आहे तीन नंबर लाईक डन. धन्यवाद लक्ष्मीताई, तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि लक्ष्मीताई आहेत मुंबईवरून. तर लक्ष्मीताई बघा, अशा लांब का त्यांना असा आवाज द्यावा लागतो. सर्व लाईव्ह मेंबरांना सांगतो, मेंढ्या लांब गेल्या का असं त्यांना आवाज द्यावा लागतो, मग त्या जवळ येतात. आणि आपले गुरुदास भाऊ म्हणत आहे, गुरुदास भैया बोलते thanks भाई, thanks, धन्यवाद भैया, हम भी तुमको thanks बोलते हैं, तुम ऐसा सर्व ऐसा जॉब करते, ऐसी देश सेवा करते. आणि लक्ष्मीताई म्हणत आहे जय जवान जय किसान, सैनिक दादा नमस्कार. तो गौरदास भैया, ये देखो हमारी जो बहना है, बड़ी बहना लक्ष्मी जी, वो बम्बई से आपको जय जवान जय किसान बोल रही है और आपको नमस्ते कह रही है. ये हमारी बड़ी बहना है, बम्बई से बोलती है. तो हमारी लाइव में हमेशा इसका बहुत आणि आपले राकेश भाऊ आलेले आहेत. तर राकेश भाऊ, गणपतीची कशी काय मज्जा झाली, गणपतीत काय काय एन्जॉय केला आणि काय काय सांगितलं, काय काय बघितलं, काय काय मज्जा केली सांगा. राकेश भाऊ म्हणत आहे पप्पू भाऊ नमस्कार, लाईक डन. तर राकेश भाऊंनी दहा दिवस सुट्टी घेतली होती अक्षरशः. तर दहा दिवसानंतर आज राकेश भाऊंचं आगमन झालेलं आहे. राकेश भाऊ तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. राकेश भाऊ म्हणताय मी हसतो तुम्ही हसलंच पा तुम्ही हसायलाच पाहिजे, मी हसवतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. धन्यवाद राकेश भाऊ. पंकजा म्हणत आहे दिसत नाही स्पष्ट. पंकजा दिसत नाही असं कसं काय होईल, भरपूर दिसतंय तुम्ही म्हणता दिसत नाही. आणि आपले राकेश भाऊ म्हणत आहे या जिल्हा सर्वांनी. तर राकेश भाऊ छान जेव्हा जेवण चालू आहे तर तुमचं तर जेवण करा. आणि आपले भाऊ म्हणत आहे झाले भाऊ म्हणत आहे जय हरी पप्पू भाऊ, जय हरी रामकृष्ण हरी तेजस भाऊ. आणि आपले गुरुदास भाऊ म्हणत आहे दिल्ली आते हो तो याद करना, नक्की जरूर करेंगे भैया, दिल्ली आएंगे तो. हमारे <clears throat> नसीब में तो अब तक दिल्ली नहीं मिली है, देखने को ही नहीं मिली हमारे सिर्फ. तो दिल्ली आएंगे तो भैया ज़रूर याद करेंगे आपको. आप हमारा इंस्टा आईडी है उस पे जाके अपना नंबर, मेरा नंबर मांग सकते हैं भैया, ज़रूर अपना नंबर हम दे सकते हैं, मोबाईल नंबर. आणि तेजस भैया, तेजस भाऊ लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, हार्दिक अभिनंदन तेजस भाऊ. लाईव्हवरती हार्दिक हार्दिक स्वागत सर्वांचं. बोला सर्वांनी कमेंट करा, <clears throat> बोला पटपट. आणि आता मेंढ्या आल्यात पुढं. तर इकडं आहे एक तणनाशक मारलेलं शेत आहे, वावर आहे. तर त्या वावरात मेंढ्यांनी जाऊ नये, तणनाशकचं गवत खाऊ नये म्हणून मग मला अर्जंटमध्ये इकडे यावं लागलं. तर बोला सर्वांनी लाईव्ह मेंबरवर जे लाईव्हवरती आहे सर्वांनी कमेंट करा, लाईक डन करा. हैया बोला सर्वांनी. आणि तेजस भाऊ म्हणत आहे पप्पू भाऊ येऊ द्या दिवस. तेजस भाऊ काय नाही, लाईव्ह चालूच होती आपली, लाईव्ह बंद नव्हती एकही दिवस बंद. एक दिवस मला वाटतं लाईव्ह बंद असेल, पण लाईव्ह चालूच असते डेली आपली. हे मध्ये एक दिवस दुपारची नाही घेतली आणि रात्री मी घरी गेलो होतो तर तिकडं रात्री ती नाही घेतली, पण लाईव्ह असते तेजस भाऊ आपली. कुठं गायब वगैरे काय होतो तर आपल्या बिझनेसवरच आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ वगैरे येतच असतात आपले. आणि राकेश भाऊ म्हणत आहे पप्पू भाऊ जेवण झालं का? राकेश भाऊ जेवण नाही झालं अजून, जेवण बाकी आहे. तर आता लाईव्ह झाल्यानंतर वेळ भेटला तर जेवू, नाही भेटला तर मेंढ्या पाण्यावर न्यायचे आहे, त्याच्यामुळं काय जेवणाला वेळ भेटणार असं काय सांगता येत नाही. आणि आपले तोरेदाजींचं आगमन झालेलं आहे. तोरेदाजी नमस्कार नमस्कार करत आहे, तर सर्वांनी नमस्कार करा तोरेदाजींना. आणि दाजी तुम्हाला पण नमस्कार. बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा सर्वांनी.
तर बघा हिरवं एवढं हिरवं गार गवत चरायला मेंढ्यांना आणि मेंढ्या चरत आहे. आणि राकेश भाऊ म्हणत आहे, पप्पू भाऊ माझे व्हिडिओ बघता बघता बघत जावा, तुम्ही खूप छान असतात. तर हो करा. बघा माझ्या फेस लाईव्ह, मी काल पण फेस लाईव्ह घेतली होती, पण तुम्ही गणपती दहा दिवस सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळं तुम तुम्हाला काय फेस लाईव्ह घ्या बघता नाही आली. माझा मोबाईल खराब झाला होता, तर मोबाईल रिपेअर करून मी आता फेस लाईव्ह घेत आहे. राकेश भाऊ म्हणत आहे बाय सर्वांना, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. धन्यवाद राकेश भाऊ बद्दल. राकेश भाऊ तुमचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर राकेश भाऊंचं पण चॅनल आहे, राकेश भाऊंना खूप छान व्हिडिओ वगैरे त्यांचे असतात. आणि बोला सर्वांनी पटपट कमेंट लाईक करा सर्वांनी. सर्व यूट्यूब फॅमिलीचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद सर्वांना. बोला सर्वांनी पटपट. तर पंकज दिसतंय का आता व्यवस्थित सांगा, असं वरती कमेंट करा, बोला सर्वांनी पटपट. हाय हाय. आणि आपले कारभारी दादा म्हणत आहे, पप्पू दादा माझा चॅनल फॉलो करायला लावा. तर बघा हे बघा हे आमचे बंधू आहेत कारभारी दादा, कारभारी दादा त्यांचा कारभारी भाऊ कुलाळ. तर मा दादा नाही माझ्यापेक्षा लहान आहे, पण मी दादा म्हणतोय. तर त्यांचं पण चॅनल बरं का, फक्त आपले I D माझं सोळा झिरो सात I D आहे आणि त्यांचं एक चार आहे. तर सर्वांनी त्यांना सपोर्ट करा, सर्वांनी त्यांना लाईक सबस्क्राईब करा. खूप छान स्वभाव आहे त्यांचा पण, आणि त्यांनी पण आता मी त्यांना चा चॅनल चालू करायला लावले, तर सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. लाईव्ह फॅमिलीला सर्वांना विनंती करतो, लाईव्हवरती सर्वजणांनी जे जे लाईव्ह बघत आहे तर त्यांनी सर्वांनी कारभारी दादा भाऊला सपोर्ट करा. माझ्या माझा भाऊ आहे बरं का, तो माझा नाही म्हणजे आपला सर्वांचाच भाऊ आहे. तर सर्वांनी नक्की सपोर्ट करा त्यांना, ते पण आपल्याला सपोर्ट करतील. तर कारभारी दादा तुम्ही जर आता लाईव्ह चालू असतात ना तर सर्व लाईव्ह मेंबरांना भेटत जा, नक्कीच तुम्हाला सपोर्ट होईल. जे जे लाईव्ह मेंबर आहेत ना सर्वांना, हे बघा प्रत्येकाच्या चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आणि त्या लाईव्हला जाऊन सांगायचं बरोबर. आता तुमचं आपलं नाव सेमच आहे, फक्त पुढं नंबरमध्ये बदल आहे, तर सर्वांच्या लक्षात येईलच आणि सर्वजण सपोर्ट करतील. सर्वांना नक्कीच तुम्ही भेट द्या, सर्व चॅनलला व्हिजिट करा कारभारी दादा, तर नक्कीच तुम्हाला सर्वजण सपोर्ट करतील. खूप छान लाईव्ह फॅमिली आहे आपली, सर्व ताई दादा एकदम मस्त आहे, तर सर्वांना सपोर्ट करा, ते नक्कीच आपल्याला सपोर्ट करतील. तर बोला सर्वांनी कमेंट करा, छान छान बोला पुढे.
तर आता मला जायचं आहे मेंढ्या. बघा इथे एक पाणी आहे, तर शेळ्या बघा कशा पाणी पित आहेत. आणि मला आता बाकीच्या इकडं वरती हे बघा माझ्या पाठीमागं पाण्या पाव पाणी प्यायचा टाईम झालेला आहे, त्याच्यामुळे मेंढ्या चरायच्या बंद झालेल्या आहे. तर मी आता जाणार आहे पाण्यावर घेऊन मेंढ्या दोन वाजता. तर नदीला नदीवर पाण्यावर गेल्यानंतर पा मेंढ्या खूप पाणी पितात नदीचं. बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तर सहा लाईक झालेले आहे, ती एक जण बघत आहे वरती. सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईक करा. बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना ज्यांनी ज्यांनी लाईक केले त्यांना. तर बाकी सर्वजण बोला. आणि बघा कसं आहे वातावरण, खूप ऊन पडलेलं आहे आज, कडक पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. पाऊस येतोय का काय असं वाटतंय. तर नक्कीच पाऊस येण्यासारखंच का चिन्ह दिसतंय. मग येतोय का काय करतोय काय अजून अंदाज वाटत नाही, पण पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तर सर्वांना झालेल्या गणेश उत्सवात कोणाकोणाला काय काय मजा केली, कोणी कोणी काय काय गणपती उत्सवात काय काय अनुभव आले तर सांगा सर्वांनी, बोला सर्वांनी पटपट.